रायगडचा कृष्णा खंडवी, 23 वर्षांचा विवाहित तरुण. त्याला एक दिवस इन्स्टावर मेसेज येतो. पायल नावाचं ते अकाउंट असतं. चॅटिंग सुरू होतं, मग फोन सुरू होतात, पुढे व्हिडिओ कॉल सुरू होतात. लग्न झालेला कृष्णा इन्स्टावरच्या पायलच्या प्रेमात पडतो. भेटण्याचा डाव आखला जातो, दिवस ठरतो आणि पायल भेटायला देखील येते. इथून ते दोघं एका ठिकाणावर जातात, जिथून पुढे जे होतं ते पाहून आपण ट्रॅप झालोय ते कृष्णाच्या लक्षात येतं. मात्र तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. अक्षरशः चेहरा जळालेल्या अवस्थेत कृष्णाचा मृतदेह पोलिसांना सापडतो. अगदी विकृत पद्धतीने हा खून केलेला असतो. या सर्व कारस्थानात सामील असते कृष्णाची बायको. आपल्याच नवऱ्यावर ट्रॅप लावून नवऱ्याला संपवण्याचा हा प्रकार झालाय रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातल्या गवळावाडीत. गवळावाडीत राहणारा कृष्णा खंडवी 11 ऑक्टोबर पासून मिसिंग असल्याची तक्रार त्याच्या वडिलांनी केली. 10 तारखेला बाहेर पडलेला कृष्णा अजून घरी परतला नव्हता. त्यात त्याचा फोन देखील बंद लागत होता. मुलाचं काहीतरी बरं वाईट झालं का या भीतीतून वडिलांनी पोलीस तक्रार दिली आणि कृष्णाचा शोध सुरू झाला. गावात मित्रांकडे चौकशी केली तेव्हा कृष्णाला शेवटचं नागोठणे ST स्टँडवर पाहिल्याचं लोकांनी सांगितलं. त्यानंतर लगेचच पोलिसांनी या परिसरातले CCTV तपासण्यास सुरुवात केली. दुसरीकडे कृष्णाच्या कॉल रेकॉर्डचा तपास देखील चालूच होता. नागोठणे ST स्टँडवरून कृष्णा एका जोडप्यासोबत गाडीवरून जातानाचं पोलिसांना दिसून आलं. इथे या तिघांनी देखील तोंडाला रुमाल बांधलेला, त्यामुळे कृष्णा नेमका कोणासोबत जातोय त्याची ओळख पटवणं पोलिसांना अवघड ठरत होतं. दुसरीकडे कॉल रेकॉर्ड समोर आलं होतं. यामध्ये कृष्णा एका व्यक्तीसोबत बोलत असल्याचं दिसलं. सुरुवातीला हा नंबर कृष्णाच्या बायकोचा असावा असा समज पोलिसांचा झाला, पण तो नंबर होता नाशिकचा. नाशिकच्या सुप्रिया चौधरी या तरुणीसोबत कृष्णा बोलत असल्याचं कळल्यानंतर पोलिसांची एक टीम नाशिकला गेली. सुप्रियाची चौकशी करण्यात आली तेव्हा सुप्रियाने कृष्णाच्या खुनाची कबुली तर दिलीच, पण तिच्या जबाबातून कृष्णाच्या खुनाची मास्टरमाइंड कृष्णाची बायको दीपाली असल्याचं समोर आलं. कृष्णाची बायको दीपाली आणि तिचा प्रियकर उमेश या दोघांनी मिळून या खुनाचं प्लॅनिंग केलं होतं. दीपाली नर्सिंगचा कोर्स करत असणारी 19 वर्षांची तरुणी. 1.5 वर्षांपूर्वीच तिचं आणि कृष्णाचं लग्न झालं. नर्सिंगच्या शिक्षणासाठी ती माणगावला राहायची, तर कृष्णा आपल्या मूळ गावी राहायचा. साहजिकच नवरा बायको असले तरी यांचं भेटणं कमी व्हायचं. जेव्हा भेटतील तेव्हा भांडण आणि राडे. दोघांना देखील एकमेकांची सोबत कंटाळवाणी वाटायला लागली. याच काळात दीपालीची इंस्टाग्रामला उमेश नावाच्या मुलासोबत ओळख झाली. बाहेरगावी राहत असल्याने दीपालीला विचारणारं कुणी नव्हतं, त्यामुळे तासन तास उमेश सोबत बोलणं होऊ लागलं. दीपाली आणि उमेश प्रेमात पडले, एकमेकांना भेटू लागले. हे सूत इतकं जुळलं की दीपालीला आता कृष्णाची अडचण वाटू लागली. कृष्णा सहजासहजी घटस्फोट देणार नाही हे दीपालीला चांगलंच ठाऊक होतं. त्यातूनच ती उमेशला कृष्णा कसा आपल्या प्रेमातली अडचण आहे हे सांगू लागली. त्यातूनच दीपालीच्या डोक्यात एक प्लॅन तयार झाला. तो प्लॅन होता कृष्णाला संपवण्याचा. कृष्णा कायम घरीच असतो. आपलं घर सोडून, गाव सोडून सहसा तो बाहेर पडत नाही. त्यामुळे त्याला कोणाच्याही न कळत संपवणं सोपं नव्हतं. दीपाली एकटी त्याचा खून करू शकत नव्हती. त्यातूनच प्लॅन झाला इन्स्टाच्या फेक अकाउंटचा. दीपालीने इन्स्टावर पायल नावाने एक फेक अकाउंट काढलं आणि या अकाउंटवरून आपल्या नवऱ्याला रिक्वेस्ट पाठवली. इकडे तुंबलेल्या कृष्णानं ती लगेच ॲक्सेप्ट देखील केली. पायल आणि कृष्णा यांच्यात चॅटिंग सुरू झालं. कृष्णा सुद्धा पायल सोबत तासन तास बोलू लागला. पण दीपालीच्या मनात भीती होती, आपला नवरा आपल्याला ओळखू शकतो याची. यातूनच या स्टोरीत एंट्री झाली ती सुप्रियाची. सुप्रिया ही उमेशची मैत्रीण. तिचा या प्रकरणाशी काडीचाही संबंध नव्हता, पण उमेशच्या सांगण्यावरून ती यात इन झाली. आता सुप्रिया कृष्णासोबत पायल म्हणून बोलू लागली. व्हिडिओ कॉल सुरू झाले, तासन तास बोलणं सुरू झालं आणि कृष्णा इन्स्टावरच्या पायलच्या प्रेमात पडला. दीपाली, उमेश आणि सुप्रियाच्या प्लॅननुसार सगळं व्यवस्थित पार पडत होतं. कृष्णा पायल नावाच्या फेक मुलीच्या प्रेमात पडला होता. आता प्रत्यक्ष खुनाचा प्लॅन करायचा होता. मग सुप्रियाने भेटायचा डाव टाकला. कृष्णाला भेटायची गळ तिने घातली आणि कृष्णा लगेचच तयार झाला. दिवस ठरला 10 ऑक्टोबरचा आणि ठिकाण ठरलं नागोठणे ST stand. Krishna ठरल्याप्रमाणे नागोठणे ST स्टँडवर आला. तोंडाला रुमाल बांधून सुप्रिया उर्फ इन्स्टावरची पायल त्याची वाट बघतच थांबली होती. आता इथून कुठे जायचं असा प्रश्न विचारतात सुप्रियाने ओळख करून दिली ती उमेशची. हा माझा मित्र आपल्याला एका ठिकाणी सोडेल असं सुप्रियाने सांगितलं आणि तिच्यावर विश्वास ठेवून कृष्णा लगेच गाडीवर बसला. या दोघांनी कृष्णाला गोड बोलत वासगावच्या जंगलात आणलं. वासगाव जंगलाची सगळी रेकीच या तिघांनी करून ठेवली होती. वासगावच्या जंगलात आल्यानंतर कृष्णाच्या मनात संशय आला. तो इथून पळून जाण्याची तयारी करू लागला, पण तोपर्यंत वेळ गेलेली. उमेशच्या ताकदीपुढे त्याचा निभाव लागला नाही. उमेशने त्याचे हातपाय धरले आणि सुप्रियाने आपल्या ओढणीने त्याचा गळा आवळला. मारहाण करत गळा दाबत कृष्णाला संपवण्यात आलं. पण एवढं करून हे शांत बसले नाहीत. मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून ऍसिड टाकून कृष्णाचा चेहरा जाळण्यात आला. चेहऱ्यावरून मृतदेहाची ओळख पटू नये ह्याची काळजी घेण्यात आली. त्यानंतर उमेश आणि सुप्रियाने मिळून आपला मोबाईल फोडून टाकला. मोबाईल सिम कार्ड मृतदेहाशेजारी सापडू नये म्हणून दूरवर फेकून देण्यात आलं आणि दीपालीला काम फत्ते झाल्याचा निरोप पोहोचवण्यात आला. या खुनात आपल्यावर संशय येऊ नये म्हणून दीपालीने आपली परीक्षा असल्याची थाप मारली होती, जेणेकरून कृष्णाच्या खुनादरम्यान आपल्यावर संशय येऊ नये. पण कृष्णाचे फोन रेकॉर्ड हाती लागले आणि पोलिसांनी एक एक करत सगळा माग काढला. आपल्या प्रियकरासोबत लग्न व्हावं म्हणून नवऱ्याच्या खुनाचा प्लॅन करणारी दीपाली, एका विवाहित मुलीच्या नादाला लागून खून करून बसलेला उमेश आणि या संपूर्ण घटनेशी संबंध नसताना खुनाचा भाग झालेली सुप्रिया, या तिघांना देखील पोलिसांनी अटक केली आहे. या खुनाच्या प्रकरणाचा संपूर्ण तपास लागलाय आणि समोर आलंय इन्स्टावरच्या प्रेम प्रकरणाचं सत्य.